आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खालापुरातील तांबाटी ग्रुप ग्रामपंचायतींचे ग्रामसेवक प्रशांत कदम यांचा महाराष्ट्र राज्य आदर्श ग्रामसेवक पुरस्कारानं सन्मान. खालापूर तालुक्यातील तांबाटी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक प्रशांत कदम यांनी विविध ग्रामपंचायतीमध्ये प्रशासकीय कामकाज उल्लेखनीय केलेल्या कामगिरीबद्दल महाराष्ट्र शासनानं दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र राज्य आदर्श ग्रामसेवक पुरस्कार राज्यपालांच्या हस्ते देऊन गौरव करण्यात आला. यामुळे त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे. या सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल CP Radhakrishnan साहेब यांचे प्रमुख उपस्थित होते. तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री ग्रामविकास योगेश कदम, ग्रामविकास प्रधान सचिव एकनाथ डवले व आदी महाराष्ट्र शासन यांच्या प्रमुख उपस्थितीत होते. या भव्य सोहळ्यात तांबाटीचे ग्रामसेवक प्रशांत कदम यांना महाराष्ट्र राज्य आदर्श ग्रामसेवक पुरस्कार यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, मंत्रालय, मुंबई इथं सन्मानित करण्यात आलंय. यावेळी हा पुरस्कार प्रशासकीय कामकाज करताना मला सहकार्य केलेल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करत असल्याचं सांगून गावकऱ्यांनी व मित्रपरिवार यांनी दिलेल्या शुभेच्छा या माझ्यासाठी नेहमीच प्रेरणादायी असून भविष्यात आणखी चांगलं काम करण्याची अधिक उर्मी मिळेल, अशी भावना कदम यांनी व्यक्त केली आहे.